जिल्हा प्रमुख कल्याण गट धनंजय बोराडे यांच्या वतीने महाराष्ट्र शासन तहसीलदार कार्यालय व भटकी विमुक्त विकास परिषद आयोजित एकदिवसीय शासकीय दाखले वाटपचा कार्यक्रम उल्हासनगर चार येथे आयोजित करण्यात आला या दाखले वाटप शिबिरामध्ये रहिवासी स्थानिक वास्तवांचा दाखला रेशन कार्ड संजय गांधी योजना कार्ड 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 आधार उत्पन्नाचा दाखला दाखला प्रमाणपत्र राष्ट्रीयत्व व आदिवासी भारत ज्येष्ठ नागरिक दाखला असे अन्य प्रकारचे दाखल्यांचे शिबिर आयोजित करण्यात आले या कार्यक्रमास विभागातील नागरिकांनी एक चांगला प्रतिसाद दिला धनंजय बोराडे यांच्या वतीने सतत त्यांच्या परिसर व विभागामध्ये लोकांच्या हितेसाठी मोफत कार्य करण्यात येत आहे आरोग्य शिबिर रक्तदान शिबिर विद्यार्थ्यांना मदत करणे असे अन्य प्रकारांचे से सेवा रुग्णांना उपचारांसाठी मदत करणे अशी प्रकारची सेवा सतत धनंजय यांच्याकडून सुरूच आहे द ब्युरो रिपोर्ट डिस्कवरी टी व्ही न्यूज आवश्यक बाब म्हणजे माणूस जिवंत असला तरी त्याचं सर्टिफिकेट असले जिवंत असल्याचा दाखला असल्याशिवाय त्याला त्या सुविधा मिळत जे हाय त्याचा दाखला सुद्धा लागतो ती माणसापेक्षा कागद महत्वाचं लागू आणि दहावीचे बारावीचे निकाल लागल्यानंतर महत्त्वाची बाब म्हणजे त्यांना रोज घेताना लागणारे दाखले ते आवश्यक आहे ती गरज आहे म्हणून सालाबादप्रमाणे यावर्षी आम्ही या प्रभागापुरतं मर्यादित आता संपूर्ण उल्हासनगरमध्ये शासकीय दाखला उत्पन्नाचा असेल बी जे एंड टीसाठी जातीचा दाखला असेल संजय गांधी निराधार योजना श्रावण बाळ योजना त्यानंतर लाडकी लेख राशन कार्ड ज्येष्ठ नागरिक निवडणूक कार्ड आणि आधार कार्ड अपडेटेश अपडेशन अशा प्रकारचे सर्व दाखले या ठिकाणी दिले जातात जेणेकरून दे लोकांना त्यासाठी तहसीलदार कचेरी रेशन ऑफिस किंवा सरकारी हॉस्पिटल इकडे जायची गरज पडत नाही आणि दहा वेळा धक्के खाल्यानंतरसुद्धा त्यांना मिळते कागदपत्राची पद्धत असते यांना त्यांना कौन्सिलिंग मार्गदर्शन आणि तात्काळ दाखले आधार कार्ड अपडेट असेल नवीन असेल अशा प्रकारचे सर्व दाखले या ठिकाणी देतो आहे सकाळपासून या ठिकाणी प्रचंड गर्दी आहे लोकांचा प्रतिसाद लोकांना आवश्यक होतो गरज होती लोकांची आणि शासकीय दाखले देताना चार वेळा तिकडं ये वेळे वेळाचा सुटी काढा आणि खर्च हा सर्व वाचवण्यासाठी आम्ही दरवर्षी या ठिकाणी या दाखल्यांचं मोफत किंवा तिथे देण्याचा उपक्रम राबवतो मी सर्व संजय गादा गांधी निराधार योजना असतील आय पी लेख लाडकी नंतर श्रावणबाळी विजयाची सर्व तहसीलदार कचेरीची सरकारी कार्यालयाची आणि रेशनिंग का ऑफिसचे या सर्वांना धन्यवाद देतो की त्यांनी सरकार खऱ्या अर्थाने आपली दारी नाही तर सरकार नुसतं घोषणा करून सरकार आपल्या दारी आणि हे सर्व कर्मचारी सर्व अधिकारी ते लोकांच्यासाठी काम करतात त्यांनी दाखवून दिलेले आणि म्हणून त्यांना धन्यवाद देतो आणि लोकांनी याचा लाभ घ्यावा अधिकारी आताच डॉक्टर आले बघा ज्येष्ठ नागरिकसाठी लोक अधिकारी काम करायचं म्हणून त्यांना सहकार्य चांगल्या प्रकारे द्या आणि चांगली सुविधा घ्या पुन्हा सर्व खास करून विद्यार्थ्यांना दहावी आणि बारावीमध्ये पास झाले त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि प्रवेशासाठी कुठे अडचण असेल तर आम्ही दिवसरात्र त्यांच्यासाठी हजर आहोत एवढंच या ठिकाणी धन्यवाद दे दे। जय हिंद जय महाराष्ट्र